स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिट गोरज मुहूर्तावर. विवाह स्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतासाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरिता सफारी व हळदी पोशाख दिले जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकाकडून काढली जाईल. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारांनी आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ संपर्क साधावे. संपर्क क्रमांक 8055122233, 9822611677. लोकमंगलचा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवारी होणार. दरवर्षी परंपरेप्रमाणे होणाऱ्या लोकमंगल फाउंडेशनतर्फे यावर्षी देखील सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा 46वा सामूहिक विवाह सोहळा रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 8 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर विजापूर रोड येथील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. यंदाचे विवाह सोहळ्याचे 20वे वर्ष असून यावेळी 51 जोडपी विवाहबद्ध होणार असल्याची माहिती लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. आतापर्यंत 3153 जोडपी विवाहबद्ध झाले आहेत. यंदाच्या विवाह सोहळ्यामध्ये 20 ते 30 हजार वऱ्हाडी मंडळींना भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आल्याचे यावेळी सुभाष देशमुख म्हणाले.
परिवाराच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा 46वा विवाह सोहळ्याचं आयोजन सोलापूरमध्ये होत आहे. 16 नोव्हेंबर गोरज मुहूर्तावरती 5:30च्या दरम्यान हा विवाह सोहळा होणार आहे. जवळपास 3200च्या आसपास आतापर्यंत नवदंपत्यांचे विवाह सोहळे झालेले आहेत.
ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, हिंदू असतील, सर्व धर्माच्या मान्यवरांच्या लग्न लावली जातात. त्यांच्या त्यांच्या धर्माप्रमाणे, रीतिरिवाजप्रमाणे त्या त्या धर्माची लग्न होत असतात. अनेक साधू संत सुद्धा या लग्नाला शुभाशीर्वाद देण्यासाठी येतात. असंख्य वराडी कंपनीची भोजनाची व्यवस्था केलेली असते. यावर्षी विशेष करून पर्यटनाचा विषय आपण घेतलेला आहे, कारण जिल्ह्यामध्ये पर्यटन यावर्षी करू शकलो नाही आणि म्हणून हे 365 दिवस चालणार आहे. पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्र वाढावं, सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटक यावे, ह्याच्यासाठी सुद्धा आपण या थीममधून संदेश आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यातर्फे सर्व मान्यवराला माझी नम्र विनंती आहे, या नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी यावं, हीच नम्र विनंती.
यंदाच्या वर्षी किती जणांचे विवाह होणार आहेत?
51 जोडप्यांचे विवाह होणार आहेत. त्यामध्ये 4 बौद्ध समाजाचे आहेत, बाकी सर्व हिंदू समाजाचे.